अबू आझमींनी वारी संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्यावरून आता वादंग निर्माण झालेला आहे आणि त्यांच्या या वक्तव्यावरून घमासान पाहायला मिळत आहे. अबू आझमी आणि भाजप एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. तसंच नरेश म्हस्के आणि संजय गायकवाड यांनी सुद्धा अबू आझमी यांच्या या वक्तव्याच्या विरोधात त्यांच्यावर जहरी टीका केलेली आहे. तर वादग्रस्त विधानं टाळण्याचा भुजबळ यांनी सल्ला दिलाय.
अबू आझमीला कोणत्या वेळेस काय बोलावं आणि वातावरण दूषित करावं हे त्याला कुणाची तरी दबावामध्ये अशा प्रकारचे स्टेटमेंट अबू आझमीकडून येत असतात आणि त्यामुळं मला तरी वाटतं की अबू आझमींचं हे जे स्टेटमेंट वारकऱ्यांच्या संदर्भात झालं ते मुद्दाम हिंदू मुस्लिम हा वाद पुन्हा उभं करण्यासाठी झालं आणि त्याचा फायदा भाजपला होण्यासाठीच हे स्टेटमेंट अबू आझमी करत असतात असं माझं स्पष्ट मत आहे.
याच्यामध्ये जातीवाद नसतो, याच्यामध्ये धर्मवादसुद्धा नसतो. मला माहिती आहे की संत शेख मोहम्मद मुस्लिम संत पांडुरंगाचे भक्त, त्यांचीसुद्धा वारी निघते आणि ही सगळी मंडळी जी आहे ही एकत्रित काम करतात. तर समतेचा संदेश देणारी ही सगळी मंडळी खऱ्या अर्थानं या वारीच्या निमित्ताने एकत्रित येतात आणि परमेश्वराच्या चरणी लीन होण्यासाठी पुढे जातात. आता अशा वेळेला नाहीतरी अनेक वेळेला काही ना काहीतरी होतं, होतो ना त्रास. त्यामुळे मला असं वाटतं की ही वक्तव्य थांबवली पाहिजे.
कि पंढरपुर पे वारी में सभी धर्म के, जाति पंथ के लोग सब भूल के एक साथ आते हैं, भागवत धर्म की पताका लेके आगे जाते हैं. उसमें अनेक मुस्लिम लोग भी शामिल होते हैं, जिस लोगों का कुछ गुनाह भी नहीं होता. अबू आजमी जैसे लोगों से उनको सफर होना पड़ता है. इसी तरह की बातें करना और दो धर्म के बीच झगड़ा लगाना, ये अबू आझमी का काम है.
अबू आझमी म्हणतो की फक्त मुस्लिम नमाज रस्त्यावर पडले तर नमाज होते. अरे पण बाबा, ज्यावेळेला गणपती बेकायदेशीर बस-, बसवला जातो, त्याची मिरवणूक बेकायदा काढली जाते, शिवजयंती मिरवणूक बेकायदा काढली जाते, तर पोलीस गुन्हे दाखल करतात ना. भारताचा कायदा कोणाला सोडत नाही. पण अशा प्रकारचे स्टेटमेंट करून मुस्लिमांमध्ये हे दाखवायचं की बघा आपल्या धर्मावर किती अन्याय होतो आणि इकडे दुसरा हिंदू धर्माचा द्वेष करायचा, हे जे स्टेटमेंट अबू आझमी करतो याचा थोबाड ठेसायला पाहिजे.
आणि हा आमदार आहे, पण याचा विकास काहीच नाही आहे. हा फक्त असे जहाज स्टेटमेंट करून लोकांना खुश करतो. यांनी कधी आजपर्यंत मुस्लिमांना रोजगार दिला नाही, यांनी काही फॅक्टऱ्या कंपन्या उभारल्या नाही, काही यांनी त्याला काय म्हणतो की कोणाच्या पोटाला हाताला काम दिलं नाही. हा केवळ असे जहाज स्टेटमेंट करून फक्त धर्मा मुस्लिम धर्माच्या लोकांना उचकायचं काम करतो.